नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बचत गट असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक सर्वसामान्य महिलांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणी करत असलेल्या घरेलू कामगारांना सन्माननीय योजनेअंतर्गत दहा हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य या ठिकाणी सरकारद्वारा दिलं जाणार आहे. आणि हे मानधन कोणत्या महिलांना मिळेल ही सर्व माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. महिला सन्मान धन योजना दोन हजार चोवीस महाराष्ट्र शासनाने काल म्हणजेच सहा मार्च रोजी याचा जी आर निर्गमित केलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अंतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्माननीय योजनेअंतर्गत दहा हजार रुपयाचं मानधन देण्याची तरतूद राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. महिला सन्मान धन योजना दोन हजार चोवीस या योजनेचा लाभ घेण्यासाठी अठरा ते साठ वर्ष वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. दोन हजार बावीस या वर्षामध्ये ही सन्माननीय योजना सुरू करण्यात आलेली होती, ज्यांच्या अंतर्गत प्रतिवर्षी एकतीस डिसेंबर रोजी वयाची पं वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी अर्थात ज्यांची सक्रिय नोंदणी आहे अशा पात्र घरेलू कामगारांना सन्माननीय योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. महिला सन्मान धन योजना दोन हजार चोवीस घरेलू कामगार कल्याण मंडळाने प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाचा निधी हस्तांतरित करावा अशा प्रकारच्या सूचना देखील या जी आरमध्ये करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, या जी आरच्या माध्यमातून आता या घरेलू कामगार महिलांना ज्यांची वय पंचावन्न वर्ष पूर्ण झालेले आहे यांना दहा हजार रुपये आर्थिक सहाय्य मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या अशा महिला ज्या नियमितपणे घरेलू कामगार करतात किंवा घरेलू कामगार म्हणून काम करत असतात अशा महिलांना नक्कीच दहा हजार रुपयाचं आर्थिक सहाय्य कल्याण मंडळातर्फे दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.